अधिकृत उमेदवार सौ शांताबाई बाबूराव हिवाळे त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी आहेत आणि त्याही आहेत. त्यांचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि नगरसेवक पदाचे विविध प्रभागातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच उमेदवार या सर्वांचं स्वागत आहे. सन्माननीय आमदार सतीश भाऊ चव्हाण देखील उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत आहे. नगरसेवक पदाच्याही सर्व उमेदवारांचं शब्द सुमनाने या ठिकाणी त्यांच्या वतीने आलेल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्व उपस्थितांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नगरसेवक पदाचे उमेदवार प्रभाग एक अ सौ पाडेवार संजना अर्जुन, एक ब खान अनवर उमर खान, दोन अ चव्हाण जालिंदर रामा, दोन ब उबाडे रुक्मिणबाई प्रल्हादराव, तीन अ खतीब शाकिरुद्दीन रियाजुद्दीन, तीन ब खान अमीरीन बानो साजेद अली, चार अ अन्सारी मरियम समद, चार ब कुरेशी रहीमुद्दीन मौला, पाच अ सय्यद तहसीन बेगम सह अक्रम, पाच ब कुरेशी शेख मोईन महिदू, सहा अ गाते अश्विनी योगेश, सहा ब पठाण नासेर खान जुमा खान, सात अ बागवान मोहम्मद सलीम, नऊ अ.
मला पोलिसांना सगळ्यांना सांगायचं, तुम्हाला इथनं माझे जे उमेदवार आहेत त्यांच्या खुर्च्या इथं लावा, मी सांगतोय, आणि त्यांना इथं बसवा. चला घ्या खुर्च्या, हे काढा. कुठे कार्यकर्ते? अरे कार्य काढ ना ते खुर्च्या द्या नाही काय कळत नाही काय? त्यांना सोडा, उमेदवार सोडा, इथं बसवा. हे इकडं लावा खुर्च्या. उमेदवार सगळे इकडे या पुढं. तुला कळत नाही का रे आधी? चला खुर्च्या घ्या पटपट पटपट. उमेदवारांची यादी कुठे? अरे इथं बस नाही बाळा. अरे इथं बसवा ना, खुर्च्या द्या ना मागच्या. मी सांगतोय उमेदवार सोडा सगळे. काय नाही, शिवाजीरावांची कशा
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.